नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी मी Reema Gumaste माझी स्वरचित Kavita सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे Piya Bawari. ऐका तर मग, Piya Bawari. नवकल्पनांचे बांधुनी हिंदोळे, नवकल्पनांचे बांधुनी हिंदोळे, Piya Bawari ही मनाशीच खेळे, Piya Bawari ही, Piya Bawari ही. मनाची आवेगे निघाली भेटीला, मनाची आवेगे निघाली भेटीला, चांदण झुला हा येई हो साथीला, Piya Bawari ही, Piya Bawari ही. नीलन भी मग झुले रास रंगी, नीलन भी मग झुले रास रंगी, निळा कन्हैया हा वसे अंतरंगी, Piya Bawari ही, Piya Bawari ही. पश्चिमेसी सांज खेळतसे होळी, पश्चिमेसी सांज खेळतसे होळी, काळी रात झाली कान्हा सावे निळी, Piya Bawari ही, Piya Bawari ही. विरही राधिका बैसली उदास, विरही राधिका बैसली उदास, सखा धाडी दूत तिज लागे खास, Piya Bawari ही, Piya Bawari ही. अधीरले मन सजन भेटीसी, अधीरले मन सजन भेटीसी, आतुरले तन Piya मिलनासी. Piya Bawari Piya Bawari Piya Bawari Piya Bawari. धन्यवाद.